तुमचं काय म्हणणं आहे काका, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव सुरेश म्हैसने, मुंडगाव.
किती वर्ष आहे सर तुमचं?
माझं चौपन्न रनिंग आहे.
आता चोपन्न वर्षांपासून तुम्ही इथेही भरपूर वर्ष आयुष्य काढलेलं होतं, सुतगिरणीमध्ये तुम्ही काम केलेलं होतं. तर मला सांगाल की आता विद्यमान आमदार जे आहे या आमदारांनी काहीही प्रयत्न केलेले नाहीत का या सुतगिरणीसाठी? तुम्ही त्यांच्याकडे गेले होते का, भेटले होते का त्यांना?
आमचे पूर्ण प्रतिनिधी त्यांच्याकडे गेले होते, आमचं त्यांनी एकही वेळ काम नाही केलं.
एकाही वेळेस काम नाही केलेलं, तुमचं गोष्ट कानावरती घेतलेली नाहीये. आता काका काकांच्या डोळ्यांमध्ये पाणी आलेले आहे, एकंदरीत अश्रूचे अश्रू आलेले आहेत त्यांच्या डोळ्यामधनं. काका, तेव्हा जेव्हा तुम्ही त्या या सुतगिरणीमध्ये कामाला होत्या तेव्हा काय परिस्थिती ओढावून गेली गेली होती तुमच्यावरती, काय संकट आलेली होती?
आम्ही लय सोसलं होतं की खूप सुखी होऊ आम्ही.
बरोबर. तर आपण बघू शकता की काकांना बोलता पण येत नाहीये की काय हाल झाले होते त्यांचे, काय परिस्थिती त्यांच्यावरती ओढावलेली होती. आपण इथल्या सगळ्या कामगारांची विचारपूस केलेली आहे आणि त्यांच्याकडून जाणून घेतलेलं आहे.